पालिका निवडणुकीच्या अनुषंगाने पालिकेमध्ये उमेदवारी अर्ज दाखल करण्याची प्रक्रिया शांततेत आणि सुरळीत पार पडावी यासाठी पालिका निवडणूक निर्णय अधिकारी रुपाली रेडेकर आणि मुख्याधिकारी मनोज देसाई तसेच पोलीस प्रशासनाने जय्यत तयारी केली आहे. आजपासून उमेदवारांना अर्ज दाखल करता येणार आहेत. अर्ज स्वीकारण्यास सुरुवात होत असल्याने खबरदारीचा उपाय म्हणून पोलीस प्रशासनाने तातडीने कारवाई केली आहे. कोणताही अनुचित प्रकार टाळण्यासाठी नगरपालिका परिसराभोवती बॅरिकेड लावून संपूर्ण परिसर सील करण्यात आला आहे. नागरिकांची गैरसोय होऊ नये आणि कामकाजात अडथळा येऊ नये यासाठी प्रवेशाची जागा मोकळी ठेवण्यात आली आहे. लाईव्ह मराठीसाठी कुरुंदवाडहून कुलदीप कुंभार.
सैन्य आणि पोलीस भरतीमध्ये 35 वर्ष अविश्रांत सेवा देणारी महाराष्ट्रातील एकमेव संस्था म्हणजे आदर्श करिअर अकॅडमी. तब्बल 22,000हून अधिक यशस्वी विद्यार्थी. इयत्ता 8वी ते 12वीसाठी विशेष तयारी वर्ग, स्वतंत्र अभ्यासिका, अनुभवी शिक्षक, मुलींसाठी स्वतंत्र राहण्याची सोय. प्रवेशासाठी संपर्क आदर्श करिअर अकॅडमी, बहादूरवाडी, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. मोबाईल क्रमांक 9158668989 आणि 9960888833.